श्रोते हो नमस्कार. Chahul Bibathyachi या मालेमध्ये निकित सुर्वे, वन्यजीव अभ्यासक, आपल्याला बिबट्यांच्या बद्दल माहिती द्यायला आलेले आहेत. निकित, गीरच्या जंगलातच सिंह आढळतात किंवा अमुक ठिकाणी अमुक प्राणी आढळतो, पण बिबट्याचं मात्र तसं नाही, तो भारतभरात सगळीकडेच आढळतो. तर हे कसं काय?
सो बिबट्या हा असा प्राणी आहे जो स्वतःला परिस्थितीशी सामावून घेतो, तो स्वतःला ढाळून घेतो त्याच्यात अनुकूलरीत्या राहण्यासाठी.
बर.
तो अगदी हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या जंगलापासून राजस्थानमध्ये, वेस्टर्न घाट्समध्ये जिथे खूप पाऊस पडतो अशा भारतातल्या वेगवेगळ्या अधिवासात तो राहतो. हे करायला त्याला कसं जमतं? कारण बिबट्या हा प्राणी एका छोट्या उंदरापासून मोठ्या हरणापर्यंत शिकार करू शकतो आणि रोज त्यांना शिकार करावी लागत नाही. आम्ही जो अभ्यास केला त्याच्यात आम्हाला लक्षात आलं की एका बिबट्याने जर एका आठवड्यात एक कुत्र्याचा शिकार करून त्याला खाल्लं तरी त्याला पुरतं. हे एका एका भक्ष्यावर ते लोक आठवडाभर राहू शकतात.
आठवडाभर पुरतं.
आपल्यासारखं त्यांना रोज जेवावं लागत नाही. त्यांची जी मेकॅनिझम आहे, त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे त्याच्यात ते लोक एकदा खूप खाऊन 2-3 दिवस उपास ठेवून असेही राहू शकतात. कारण बिबट्या त्याच्या डाईटमध्ये एवढा व्हर्सटाईल आहे, म्हणजे त्याच्या डाईटमध्ये एवढे ऑप्शन्स आहेत, त्यामुळे तो स्वतःला कुठेही ढाळून घेऊन कुठेही राहू शकतो. आणि भारतामध्ये भटके कुत्रे हे बऱ्याच ठिकाणी आढळून येतात.
हो.
आणि आमच्या संशोधनातून असं लक्षात आलंय की बिबट्यांना भटके कुत्रे हे खूप आवडतात.
अच्छा, म्हणूनच तो कदाचित गावामध्ये कुत्रं खायला येत असेल.
हेच एक कारण आहे बिबट्या मानवी वस्तीत येण्याचं. जर मानवी वस्तीत खूप कचरा असेल, त्या कचऱ्यावर भटके कुत्रे, मांजरी, उंदीर, डुक्कर असे प्राणी येतात आणि बिबट्या ह्यांच्या मागे मागे येतो.
पण मानवी वस्तीत येतो तेव्हा कधी कधी तो ऊसाचं शेत निवडतो.
ऊसाचं शेत हे त्याच्यासाठी खूप अनुकूल असं ठरतं, कारण ऊस हे पीक कमीत कमी एक वर्ष तरी कापलं जात नाही, त्यात कोण जात नाही, त्याला तिकडे बऱ्यापैकी आराम करता येतो.
होय.
आणि बिबटे हे निशाचर असल्यामुळे ते दिवसा शेतात आराम करतात, रात्री लोक झोपी गेल्यावर ते भटके कुत्रे, शेळ्या, मेंढ्या ह्याच्या शोधात निघतात.
कधी कधी ऊसाच्या शेतात फक्त बिबट्याच नाही तर मादीची पिल्लं सुद्धा आढळतात. तर ते कसं काय, म्हणजे ती ही जागा निवडते का पिल्लांना जन्म देण्यासाठी?
कारण बिबट्याला ऊसाचं शेत एकदम अनुकूल ठरतं, त्याला तिकडे मुबलक प्रमाणात आजूबाजूला खाणं मिळतं.
हो.
मादी त्या ऊसाच्या शेतात पिल्लं देते आणि हे तिला खूप सुरक्षित वाटतं, कारण ऊसाच्या शेतात कोणी जात नाही. ऊसाच्या शेताची उंची जी असते त्याच्यात बिबट्या सहजरित्या लपून जातो, त्यामुळे तिला दिवसभर आपल्या पिल्लांची देखरेख करत तिला कोण बघत नाही, ती मध्ये तिकडे झोपून राहते. जेव्हा ऊस कापायला घेतात तेव्हा कित्येक वेळा लोकांना ही पिल्लं आढळतात.
हो.
असं का होतं? जसं मी माणूस आहे, माझ्याकडे 2 हात आहेत, जर मला 2 मुलं असतील, मी 2 हातात एक एक मूल कडेवर घेऊन जाऊ शकतो. बिबट्यांना तसं करता येत नाही. मादी ही तोंडात आपल्या पिल्लाला धरून जाते. जेव्हा तिकडे लोकं येतात ती खूप घाबरते आणि तिकडनं पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण एका वेळेला एकच पिल्लू घेऊन जाऊ शकते आणि म्हणून ती पिल्लं तिकडे राहतात.
पण एका
लोकांचा घेराव झाल्यावर मादी घाबरते आणि जवळ येत नाही. अशा वेळेला आम्ही रात्री ती पिल्लं परत तिकडे ठेवून देतो, त्याच्यावर दुरून कॅमेराने लक्ष ठेवतो आणि कित्येक वेळा मादी परत येते आणि आपली पिल्लं घेऊन जाते.
हे किती गोड आहे. आईची माया ही अशी दिसते. पण मग ती नेते कुठे पिल्लांना?
दुसऱ्या शेतात,
अच्छा, जिथे ऊस वाढलेला आहे आणि अजून कापणी सुरू झाली नाही अशा ठिकाणी ती नेते.
जिथे दुसरा ऊस वाढलेला असेल.
ही खरंच फार मजेशीर माहिती आहे आणि बिबट्याबद्दल आपण अजून माहिती घेणार आहोत, पण निकित, आपल्याला आजच्या भागात इथेच थांबायला लागतंय. श्रोते हो, निकित सुर्वे आपल्याला पुढच्याही भागामध्ये भेटणार आहे. आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर आज इथेच निरोप घेते. नमस्कार.